नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असे मऊसूद पेढ्यासारखे मऊसूद असे ladoo बनवत आहोत, ते सुद्धा हरभरा डाळ, रवा वगैरे न वापरता एक वाटी मुगाच्या डाळीपासून आपण हे ladoo बनवत आहोत. तर एक वाटी मुगाची डाळ मी घेतली आहे, ती आपण 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि लगेच पाण्यातून काढून चाळणीवर निथळत ठेवायची आहे. फॅनखाली ठेवा किंवा कपड्यावर ठेवा, 15-20 मिनिटं, अर्धा तास एकदम अशी सुकी होईपर्यंत आपण ती ठेवायची आहे. अजिबात त्यात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, अशी सुकवून घ्यायची आहे आणि पॅनमध्ये टाकून घेतली आहे सुकल्यानंतर. आता आपण इथे तेल तूप काहीच नाही वापरत आहोत. पॅनमध्ये अशीच आपण डाळ भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला डाळ थोडी चिकटल्यासारखी वाटते, पण जसजशी ती गरम होत जाते तशी छान मोकळी होते आणि आपण ही भाजून घ्यायची आहे. अगदी तांबूस रंग येईपर्यंत अशी छान भाजून घ्यायची आहे. त्याचा असा खमंग एक असा वास यायला सुरुवात होते. जसे आपण चणेवाल्याकडचे चणे शेंगदाणे खातो, ते भिजवून भाजतात भट्टीमध्ये, तेव्हा कसा खरपूस वास येतो त्याला, तशीच या डाळीलासुद्धा खमंग असा वास येतो. थंड झाल्यानंतर आपण ती मिक्सरमध्ये टाकून घ्यायची आहे आणि शक्य तेवढी बारीक वाटून घ्यायची आहे, बेसन पिठासारखी किंवा बेसन लाडूसारखी. मी व्हिडिओ केला पण तो स्किप झाला, पॉज झाला होता, माहीत नाही, फक्त मिक्सरचं भांडंच दिसतंय ते. मी हाताने पीठ कसं आहे ते दाखवलेलं होतं व्हिडिओ, तो स्किप झाला. तर आपलं डाळीचं पीठ किंवा बेसन लाडूसाठी जसं पीठ असतं तसं शक्य तितकं बारीक आपण हे वाटून घेतलेलं आहे. आणि पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकले आणि त्यामध्ये ही आपण मुगाची डाळ वाटून घेतली आहे, ती पुन्हा आपण भाजून घ्यायची आहे. आपण डाळ छान खमंग खरपूस भाजल्यामुळे या पिठाला लगेच असा तांबूस छान रंग येतो. 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळं छान याचं पीठ भाजून होतं. आपण आणखीन थोडासा रंग येईपर्यंत, अगदी छान खरपूस होईपर्यंत ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण 2 चमचे तूप टाकले, त्यामध्येच आपण हे सगळं भाजून घेतलं आहे. तर यामध्ये मी 100 ग्रॅम मावा टाकते आहे. तुम्हाला मावा नसेल टाकायचा तर अर्धी वाटी मिल्क पावडर अर्धी वाटी दुधामध्ये मिक्स करून आत्ता तुम्ही या स्टेजला टाकू शकता. म्हणजे पीठ थोडंसं भाजत आल्यानंतर तुम्ही ते मिश्रण याच्यामध्ये टाकून पूर्ण आपण बेसन भाजतो तसं आटवून गरम करून ते घ्यायचं आहे. दूध जसं आटत जाईल तसं तसं त्याला डाळीलासुद्धा पिठाला दाटसरपणा येतो. आता मी मावा 2 वेळा थोडा थोडा किसून घातला आहे, कारण गॅस चालू आहे. पहिला किसलेला थोडा मिक्स केला आणि पुन्हा थोडा राहिलेला किसून घेतला आहे. किसल्यामुळे सगळीकडे एकसारखा पसरेल म्हणून किसून टाकला आहे.
माव्यामध्ये आपल्या डाळीचं पीठसुद्धा छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान खमंग टेस्टी असे होतात. शिवाय ज्यांना चण्याची डाळ खायची नसते, पथ्य असतं किंवा डाएट करतात ते सुद्धा बेसनचे ladoo खात नाहीत, तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे आणि पटकनसुद्धा होतात. डाळ भाजून घेतल्यामुळे आपल्याला खूप वेळ भाजत बसावंसुद्धा लागत नाही. सगळा मावा मी किसून 2-3 वेळा थोडा थोडा किसून मिक्स करत करत टाकला आहे. पिठाला आता छान असं दाणेदार स्वरूप आलेलं आहे, सुकं सुकं होत चाललेलं आहे ते. यामध्ये मी आता 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला फक्त 2 चमचे आणि आत्ता 1 चमचा, फक्त 3 चमचे तुपामध्ये आपण ही डाळ भाजून घेतलेली आहे पीठ, आणि या 3 चमचे तुपामध्येच आपले ladoo तयार होणार आहेत. छान असा रंग आलेला आहे. असा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा आहे. सुकामेवा भाजण्यासाठी 1 चमचा तूप टाकून त्यामध्ये 4 ओळी बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून घेतले आहेत. थोडे परतून घेतले आहेत आणि ते आपण या भाजलेल्या डाळीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे. सुकामेवा, वेलची, जायफळची पूडसुद्धा ह्याच्यात छान मिक्स करून घ्यायची. आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने पिठी साखर घेतलेली आहे. तर मी सपाट अशी साखर घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा थोडी कमी घेतली तरीसुद्धा ladoo छानच होतात. ladoo बनण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. गोड फक्त तुम्हाला कमी जास्त कितपत हवं आहे तेवढं कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांकडे डाळीपेक्षा पिठापेक्षा निम्मी साखर वापरली जाते. मी सपाट वाटी घेतलेली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आता ओलसर आहे. पंख्याखाली मी अर्धा तास थंड करून घेतलं आहे. हे ladoo दिसायला तर बेसन लाडूसारखेच दिसतात, पण खाताना मात्र असे रवाळ दाणेदार लागतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. छान सुकं असं झालं आहे आता ते. आणि आता आपण याचे ladoo बनवू शकतो. जर मिश्रण तुमचं ओलसर झालं नसेल तर तुम्ही लगेच बांधू शकता. थोडंसं ओलसर होतं म्हणून मी फॅनखाली ठेवलं आणि आता ladoo बनवून घेते आहे. मस्त असे पटापट ह्याचे ladoo होतात. बेसन लाडूपेक्षा सुद्धा पटापट होतात. चवीला अगदी छान लागतात. शिवाय पौष्टिक आहेत, कमी तुपामध्ये होतात. आता मी एकच वाटीचे करून दाखवले आहेत. तुम्ही दिवाळीसाठी बेसन ladoo करत नसाल तर त्याऐवजी तुम्ही हे अर्धा किलो 1 किलोच्या प्रमाणात करू शकता. 10-15 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून खाऊ शकता. फ्रीजच्या बाहेर 10-1 दिवस छान राहतात. त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, कारण आपण याच्यामध्ये मावा वापरलेला आहे. मस्त असे मौसूद ladoo झालेले आहेत. आपण एक तोडून बघूया.
बेसन पीठ खायचं नसतं त्यांच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. या दिवाळीमध्ये करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.